त्या कार्यक्रमाला पुण्याच्या मॅडम आल्या होत्या आणि त्या ठिकाणी मुलं होती, तुमच्यासारखी सगळी माणसं त्या ठिकाणी ज्येष्ठ बसली होती. आणि त्यावेळेस मला प्रश्न पडला की नेमकं सांदण परिवार यांना समजून कसं द्यायचं. मग एक गोष्ट आठवली, ती गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ससा आणि कासवाची. ससा आणि कासव, ससा आणि कासवाची गोष्ट आपण सगळ्यांनी वाचलेली आहे, ऐकलेली आहे. पहिल्यांदा जेव्हा त्यांची स्पर्धा लागते त्या स्पर्धेमध्ये ससा हारतो, कासव जिंकतो, बरोबर आहे की नाही? गोष्ट इथपर्यंतच आपल्याला माहिती आहे, परंतु गोष्ट तिथं थांबलेली नाही, तिथं थांबलेली नाही. ज्या वेळेस ससा हारतो आणि कासव जिंकतो त्यावेळेस सशाचा अहंकार जागा होतो आणि तो काय म्हणतो की नाही, ही स्पर्धा आपण पुन्हा लावायची. पुन्हा स्पर्धा लावली जाते. यावेळेस मात्र कासव हारतो दुसऱ्यांदा. कासव हारल्यानंतर मग कासवाचा अहंकार जागा होतो आणि कासवाचा अहंकार जागा झाल्याच्या नंतर मग तो सशाला म्हणतो, हे बघ, दोनदा स्पर्धा कोणी लावली? तू लावली, आता माझं ऐकावं लागेल, आता स्पर्धा मी लावणार. ठीक आहे म्हणे. पण कासवाने असं ठरवलं की स्पर्धा लावायची होती, मध्ये एक नदी होती, नदीच्या पलीकडे एक झाड होतं आणि त्या झाडापर्यंत पळत जायचं आणि जो झाडाच्या जवळ पहिल्यांदा जाईल तो जिंकेल. आणि त्यांची स्पर्धा चालू झाली. स्पर्धा चालू झाल्यानंतर नेहमीप्रमाणे ससा जोरजोरात पळायला लागला आणि जोरजोरात पळायला लागल्यानंतर नेमकं नदीच्या जवळ आला, मध्ये पाणी असल्यामुळे त्याला परत परत पलीकडे जाता येईना. आणि मग कासव आलं, पाण्यामध्ये उडी मारली, कासव पलीकडं गेलं, झाडाजवळ जाऊन पोहोचलं, कासवाने स्पर्धा जिंकली. पुन्हा कासव तिथून इकडेच्या अलीकडच्या बाजूला सशाजवळ आलं, म्हणजे बघ मी पुन्हा जिंकली का नाही. मग सशाने विचार केला की आपण दोघांनी एकत्र राहिलं पाहिजे, आपण दोघांनी एकत्र राहिलं. मग ज्या वेळेस जमीन असेल त्यावेळेस कासवानं सशाच्या पाठीवर बसायचं आणि ज्या वेळेस पाणी असेल त्यावेळेस सशानं कासवाच्या पाठीवर बसायचं. याचं नाव सांदण परिवार. जो मागे राहिलाय त्याला बरोबर घेऊन जाण्यासाठी, जो अडचणीत आहे, ज्याच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी जे निर्माण झालं त्याचं नाव सांदण परिवार. आणि हे सांदण परिवार सर्वसामान्य आपल्या सभासदांसाठी असेल, आपल्या समाजासाठी असेल, फाटक्या माणसांसाठी असेल, समाज त्याच्या पाठीमागं सांदण परिवार उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.